कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यात असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीतील दत्त मंदिराला कळस नाही. त्याचे एक खास कारण आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विजापूरचा राजा आदिलशहा यांच्या मुलीला दृष्टीदोष होता. ती बघू शकत नव्हती. त्यावेळी श्रीदत्त महाराजांच्या कृपेची आणि जागृत असण्याची ख्याती आदिलशहाच्या कानावर गेली. आदिलशहा हे मुस्लिम धर्माचे असून देखील आपल्या मुलीसाठी काहीही करायला तयार होते. आपल्या मुलीसाठी आदिलशहा दर्शनासाठी नृसिंहवाडीतील तीर्थक्षेत्री आले. त्या नदीकाठी असलेल्या वनात पूर्वी केवळ श्रींच्या पादुका औदुंबर वृक्षाखाली होत्या. आदिलशहाने दत्तगुरूंची निस्सीम भक्ती करण्यास सुरुवात केली. आपल्या मुलीची दृष्टी परत येण्यासाठी प्रार्थना केली. त्या पादुकांवर आदिलशहाच्या मुलीने मस्तक ठेवले तेव्हा तिची दृष्टी परत मिळाली. श्री दत्तात्रय महाराजांनी आदिलशहाच्या मुलीची दृष्टी परत दिली. त्यामुळे आदिलशहा खूप आनंदित झाला व त्याने नदीकाठी असलेल्या या पवित्र जागेवर मंदिराचे बांधकाम करून देण्याचे ठरवले. आदिलशाह याने हे मंदिर खूप भक्तिभावानं उभं केलं. विजापूरच्या मुस्लिम कारागिरांवर पहिल्यांदाच मंदिर बांधायचा प्रसंग आल्याने त्यांनी चुकून शिखराला घुमटासारखा आकार दिला. त्यामुळे या मंदिराला कळस नाही. पुढे आदिलशहाने मंदिरासमोर असलेले औरवाड आणि गौरवाड ही गावेही त्याने मंदिरासाठी दिली. आजही ती गावे मंदिरासाठी राखीव असून तिथे मंदिराची अधिकृत जमीन आहे. ही कथा आपणास संदेश देते की कोणताही धर्म, जात, पंथ खऱ्या श्रद्धेच्या आड येत नाही. ओम गुरु दत्तात्रेय नमः.